खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, शिवही ओलांडून तीरसे. लगाम खेचा हा घोडीचा राव टांग टाकुनी, असे या तुम्ही खड्या अंगणी. पोर म्हणूनी हसण्यावारी वेळ नका नेऊई, मला का ओळखले हो तुम्ही. हा मर्द मराठ्याचा मी बच्चा असे, हे हाडही माझे लेचे पेचे नसे, या नसा नसातून हिम्मत माझी वसे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. मळ्यात जाऊन मोटेचे ते पाणी धरावे तुवा, कशाला ताठा तुझ हा हवा. मुठीत ज्याच्या मूठ असेही खडगाची तो बरे, वीर तू समजलास काय रे. थोर मारिसी अशा बढाया पराक्रमाच्या जरी, कुठे तव भाला बरची तरी. हे खडगाचे बघ पाते किती चमकते, अणुकुची दार अति भाल्याचे टोकते. या पुढे तुझी वद हिम्मत का राहते. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. आपण मोठे दाढीवाले आहा शूरवीर की, किती ते आम्हाला ठाऊकी. तडफ आमुच्या शिवबाजीची तुम्हा माहिती नका, दाविता फुशारकी का फुका. तुम्हा सारखे असतील किती लोळविले नरमणी, आमुच्या शिवबाने भररणी. मी असे इमानी चेला त्यांचे कडे, हुकुमाविण त्यांच्या समजायाचे पुढे. देईन जाऊ मी शूरवीर फाकडे. पुन्हा सांगतो खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. लाल भडकते वदन जाहले बाळाचे मग कसे, स्वार परिमनी हळू का हसे. त्या बाळाच्या नयनी चमके पाणी त्वेषामुळे, स्वार परी सौम्य दृष्टीने खुले. चंद्र दिसे जणू एक दुसरा तपतो रवी कातर, ऐका शिवबाचे हे स्वर.
आहेस इमानी माझा चेला खरा, चल इनाम घे हा माझा शेला तुला. पण बोल सावळ्या बोल पुन्हा एकदा, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या, उडवीन राई राई एवढ्या.